वजन कमी करत असताना Skin Loose होऊ नये म्हणून हे 4 नियम पाळा. भरपूर वेळेस काय होतं की आपण फास्टमध्ये वेट लॉस करतो आणि वेट लॉस तर होतं, पण शरीराच्या आजूबाजूला Skin Loose होते आणि ती स्किन शरीरावरती खूप जास्त वेगळी दिसते. तर वजन कमी करत असताना तशा प्रकारची Skin Loose होऊ नये म्हणून हे 4 नियम तुम्ही पाळू शकता. पण त्या अगोदर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच हेल्थ हॅकसाठी दीपक फिटनेस कोचला नक्की फॉलो करा. नंबर 1, वजन हळूहळू कमी करा. वजन पटकन कमी केल्याने त्वचा लोंबकळते. आठवड्याला अर्धा किलो किंवा 1 किलो एवढेच वजन कमी करा. फक्त कमी खाऊन वजन कमी करू नका, समतोल आहार ठेवा. नंबर 2, पुरेसं प्रोटीन खा. प्रत्येक जेवणात प्रोटीन ठेवा. दूध, पनीर, डाळी, अंडी. दिवसाला 1.2 ग्राम ते 1.6 ग्राम प्रति किलो वजनानुसार प्रोटीन घ्या. प्रोटीनमुळे मसल्स टिकतो आणि स्किन टाईटनेस वाढते. नंबर 3, रेझिस्टन्स ट्रेनिंग करा. फॅट कमी करताना मसल टिकवणं खूप महत्त्वाचं आहे. आठवड्यातून 2 ते 3 वेळेस वेट ट्रेनिंग करा. मसल मजबूत राहिला की त्वचा घट्ट दिसते. नंबर 4, पाणी आणि व्हिटॅमिन सी पुरेसं घ्या. भरपूर पाणी प्या आणि व्हिटॅमिन सी असलेली फळं खा. उदाहरणार्थ संत्री, मोसंबी, अँटीऑक्सिडंट, लिंबू, आवळा त्वचेला इलास्टिसिटी देतात आणि ग्लो वाढवतात. तर वेट लॉस करत असताना हे 4 नियम नक्की फॉलो करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.